त्याला का कचलाय बघ की Dhabdhaba. बघ की लगा कसला मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh Madane घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. इथं गाड्या लावलेत, आता इथून आत जायचंय. चला, आपल्याला त्या धबधब्याजवळ जायचंय. त्या आता इथून पुढे जायचंय. हे अशा पाय वाटावरून समोरच आपला Dhabdhaba आहे. तो बघ, असं पाण्यातनं जायला लागणार आहे. जरा जास्तच गर्दी दिसायला लागली, लय गर्दी आहे इथं. दाखवतो गर्दी बघा कशी लय गर्दी झाली. हे बघ गर्दी. आपल्याला तिथं वर जायचंय. तिथं वर जायला भेटलं तर अजूनच भारी आहे. फक्त पाय नाही घसरलं पाहिजे.
हा, फक्त त्याचीच भीती होती की पाय घसरला नाही पाहिजे. आता जे आपल्याला नको असते बरोबर तेच होते. जसं इथं पुढचा पाय ठेवला तर पुढं काय झालं ते तुम्हीच बघा. काय नाही, दुसरा पाय ठेवून वर चढलो लगेच.
कैसा लगा मेरा मजाक?
ए, तुझं काय म्हणजे आड कुठेच घ्यायला आलं येऊ.
वर जा, चला वर. आणि जरा वर जाऊया. वर पर्यंत जायला गावते आपल्याला. मग तिथपर्यंत गेलो तरी काय नाही एवढं. केवढा मोठा Dhabdhaba आहे. आता पाण्याचा आवाज कसा आहे. आता वर जाऊया जरा आणि बघूया वरून कसं दिसतंय.
नहीं मैं ज्यादा बोले जो जहां मेरे दिल में बड़ी है शांति। वेला मैं बैठा गिन रहा हूँ हिचकियां, फूल पत्तियां ये धूप छानती।
व्यवस्थित चढलं पाहिजे आपल्याला इथून. हे बघ, view बघ. आपल्याला आता इथून अजून वर जायचंय. तिथपर्यंत जाऊया आपण. चला, वा वा वा, चला वर. हे बघ काय एवढा मोठा Dhabdhaba आहे का. पाणी पण जरा प्रेशरने पडायला लागले. सावकाश आहे, त्याला हात दे.
पुढे चला तुम्ही, इकडे चला, इकडे इकडे या.
ये वर, ये वर ये.
आता फोटोशूट चालू. कसा आहे आपली पोज आहे, आपली पोज आहे, कसा आहे?
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
पाणी गेलं फोन मध्ये सगळं, कॅमेऱ्यात आता काही दिसत नाही. हो हो, घसरते घसरते. हे बघ इथं रील स्टार्ट, रील सुरू झाल्या, रील. ए आवर संभव.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्ग.
चला.
धबधब्याच्या वरपर्यंत निवांत गेलो, तिथं फोटो काढले, आपला व्हिडिओ सुद्धा चांगला झाला वरती गेल्यावर. त्यात वर जाताना आपल्याला काय वाटलंच नाही. खरी भीती वाटायला लागली उतरताना, दगड जरा जास्त शेवाळलेले दिसले.
आत्ता तिथं वर गेलतो, तिथं फोटो बिटो काढले व्यवस्थित. आता खाली चाललोय परत. आता फक्त व्यवस्थित खाली उतरलं पाहिजे, नाही घासत जाणार. हे बघ गर्दी पण वाढायला लागली, पाणी पण वाढायला लागले वरनं. मग व्यवस्थित उतरलं पाहिजे. असं बसून उतरलं पाहिजे रे, असं बसून उतरलं पाहिजे. तेव्हा गर्दी पण वाढायला लागल्या. इथं पाण्यात पण एवढा पाय बुडतोय का नाही, वाटत नाही इथं असं पाणी जास्त खोल असेल. हे बघ.
आता सगळ्यांचे फोटो काढून झाले होते, व्हिडिओ सुद्धा काढून झाले होते. आता लागली होती सगळ्यांना लय भूक आणि त्यात आम्ही एक काम चांगलंच केलं होतं. रूम मधून बाहेर निघतानाच चिरमुऱ्यांनी भरलेली पिशवीच बॅगेत टाकलेली, म्हणजे असं दमून झालं की खायला बरं लगेच. खाण्याबाबत जसं ठरलेलं तसंच झालं बरोबर.
चला आता आजच्या पुरतं बस. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.